शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.
अ, नमस्कार. आज आपण इथे सर्वजण वर्षा कैलास माने यांचा मिरवणुकीचा नारळ फोडण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येमध्ये उपस्थित राहिलात, त्यासाठी पहिल्यांदा मी तुमचे सर्वांचे आभारी आहे. आणि आपल्या या दुर्गामाता मंदिराचे संचालक अ, माननीय श्री श्री कैलास माने सर अ, यांच्याद्वारे या मंदिरामध्ये भरपूर प्रमाणे वेगवेगळे कार्यक्रम आपण आयोजित करत असतो आणि इथे एक भक्तिमय वातावरण आपण ठेवण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो. त्यासोबतच आपण आपल्या पाच नंबर वार्डामध्ये भरपूर प्रमाणात कामं करण्याचा दूरदृष्टिकोन ठेवतो आणि सगळे कामं आपण करणार आहोतच. अ, त्याच्यामध्ये अ, करायचं झालं तर पाण्याची समस्या, रस्त्याची समस्या आणि लाईटची समस्या. लाईटची समस्या तर आपण मोठ्या प्रमाणामध्ये सोडवण्याचा इलेक्शनच्या आधीच प्रयत्न केलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये सोलारचे बल्ब आपण तिथे इन्स्टॉल केलेले आहेत. अ, मोठ्या प्रमाणामध्ये आपण कामं केलेले आहेत. आपण पाच नंबर वार्डाचेच नाही तर पूर्ण जामखेडचे पण अ, कामं करत राहू. अ, त्यामुळे प्रतिसाद असू द्या.
नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ आज या ठिकाणी दुर्गामाता मंदिराचं दर्शन घेऊन आज या ठिकाणी आपण फोडलेला आहे. आज प्रचंड जनसा जनसमुदायाच्या साक्षीला मानून सर्व मतदार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आपले नगराध्यक्षपदाचे उमेदवार पायलताई आकाश बाफना यांचे पती आकाश बाफना हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्व या देवीच्या माध्यमातून दुर्गामाता मंदिर जीर्णोद्धाराचं काम देखील या ट्रस्टच्या माध्यमातून चालू आहे. या दुर्गामाता जीर्णोद्धाराचं काम करत असताना या ट्रस्टचे सर्व संचालक, त्याचप्रमाणे या दुर्गामाता देवीचे सर्व भक्त हे मला अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सहकार्य करतात. त्याचप्रमाणे या प्रभाग क्रमांक पाचमध्ये अतिशय हलाखीची परिस्थिती या ठिकाणी रस्त्यांची, लाईटची आणि पाण्याची व्यवस्था ही व्यवस्थित नाही आहे. त्या दृष्टीने जामखेड शहराच्या त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक पाचच्या सर्वांगीण विकासासाठी माझ्या पत्नी वर्षा कैलास माने यांना या निवडणुकीसाठी उभं केलेलं आहे. तरी सर्व मतदार बंधू भगिनींना मी या ठिकाणी आवाहन करतो की सर्वांनी आम्हाला प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावं अशी सर्व मतदारांना मी विनंती.
माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, आपल्या जामखेडचे तालुका प्रमुख आदरणीय कैलास माने सर, काल जामखेड शहरामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांची खूप मोठ्या प्रमाणात विराट अशी सभा झाली. एकनाथजी शिंदे साहेब काल फक्त जामखेडकरांच्या भेटीसाठी मुंबईवरनं या ठिकाणी आले. तर मी या ठिकाणी विशेष सांगतो का महाराष्ट्रामध्ये असा कोणता नेता नसल का जो एवढ्या सर्वसामान्य कार्यकर्ता करता हेलिकॉप्टरने मुंबईहून जामखेडला आले. काल त्यांना एक मोठा विश्वास दिला आहे का त्यांच्याकडे नगर विकास खाता आहे. शिवसेनेकडे महाराष्ट्र राज्याचा नगर विकास खाता असल्यामुळे या नगर विकास खात्याला जो निधी येतो तो संपूर्ण एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्फतच हा निधी येतो. त्या जामखेडची जी दुरावस्था झालेली आहे या दुरावस्थेला कुठंतरी बदल करायचा असेल, कुठंतरी आपल्या भविष्यामध्ये बदल करायचा असेल, आपल्याला आपल्या स्वप्नातील जामखेड घडवायचं असेल तर आता ही खूप मोठी संधी, खूप मोठी ताकद ही आपल्याला साहेबांनी दिलेली आहे. तरी मी समस्त जामखेडकरांना या ठिकाणी सांगू इच्छितो, आज आम्ही प्रभाग क्रमांक पाचमध्ये या ठिकाणी सर्व आम्ही उपस्थित आहोत. आदरणीय आमचे मार्गदर्शक व आमचे नेतृत्व करणारे कैलास माने सर आणि मानेताई असतील, वर्षाताई माने आणि विकी भाऊ पिंपळे हे आमच्या प्रभाग क्रमांक पाचचे उमेदवार आहेत. तर आज या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर एक असं उत्साहित आणि आनंददायी वातावरण आहे. काही संधी आपल्याला भविष्यामध्ये पुन्हा मिळणार नाही. या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे आणि येणाऱ्या दोन तारखेला आपण प्रचंड मतांनी धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून महाराष्ट्रातील सर्वात मोठा विजय, ऐतिहासिक असा विजय या आपल्याला जामखेडमध्ये घडवायचा आहे.